आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण झणझणीत गावरान पद्धतीतला वांग्याचा भरीत बनवला आहे ना, तुम्ही कंडिशन पाहू शकता, खूप सुंदर दिसतोय. काळ्या मसाल्यात आहे ना त्याला मस्त असा फोडणी देऊन शिजवून घेतलाय. वर घातली आहे थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहेत ना ते आहेत वांगे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे वांगे घेऊ शकता. तर मी हे लांब साईजचे वांगे घेतले आहेत, मला अवेलेबल झाले आहे. याच्यात बिया वगैरे कमी असतात, तुम्ही गोल सुद्धा घेऊ शकता, मोठे काळेवाले. तर पाहू शकता मित्रांनो, आपले जे वांगे आहेत ना त्याच्यावरची स्किन वगैरे आहे ना काढून घेतली आहेत. आता काय करा, काटा चम्मच घ्या एक आणि ह्या ज्या बीज आहेत ना बिया, यांना काढून घ्या. जर तुम्हाला आवडत नसतील ना तर काढून घ्या. मी सुद्धा काढून घेणार आहे याच्यातल्या. वांगे आपले आहेत ना प्रॉपर असे भाजले गेले आहेत. त्यानंतर ह्या मिरच्या पाहू शकता आणि हा ज्या लसूण आहे ना तो सुद्धा मस्त असा वांग्यांमध्ये आहे ना फ्राय झाला आहे. त्याचा सुद्धा एक स्वाद आहे ना उतरला आहे वांग्यांमध्ये. तर आपला जिरा, कढीपत्ता, लसूण आणि मिरची आहे ना मस्त लाल झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, या स्टेजवर हे जे दोन कांदे आहेत ना बारीक चिरलेले पाहून घ्या तुम्ही, हे कांदे घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना मस्त असा लाल कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर मित्रांनो पाच मिनिटं झाली आहेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता प्रॉपरली जो वांगा आहे ना भरीत वांग्याचा रेडी झाला आहे. जसं आपल्याला आवश्यक होती ना त्याच प्रकारे शिजला गेला आहे, एकदम गावरान पद्धतीतलं. आता या स्टेजवर काय करूया, ही फ्रेश कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीरच्या बरोबर आहे ना अजून एक पाच मिनिटं आहे ना वाफेवर स्टीमवर शिजवूया. अजून जर तुम्हाला याला चटपटी स्वाद द्यायचा असेल, फ्लेवर द्यायचा असेल ना तर तुम्ही याच्यात आमचूर पावडर. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या रेसिपीमध्ये मिक्स डाळ आपण बनवली होती, हे तुमच्यापर्यंत मी शेअर केलं होतं, बनवून दाखवली होती मित्रांनो. जर ती व्हिडिओ तुम्ही पाहिली नसाल ना तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे, एकदा अवश्य पहा. आणि पौष्टिक स्वादिष्ट अशी डाळ बनवली होती, मिक्स डाळ. त्याच्यात चणा डाळ, तूर डाळ आणि मसूर मूग डाळ होती. त्याच्यापासून आपण मस्त छान अशी मिक्स डाळ बनवली होती. जर पाहिली नसेल तर अवश्य पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत, वांग्याचं भरतं. तर एकदम गावरान आणि गावठी पद्धतीत बनवणार आहोत काळ्या मसाल्यात. खूप सुंदर ही सुद्धा डिश आहे, रेसिपी आहे. एकदा अवश्य ही पण पहा कशा प्रकारे वांग्यांचं भरीत बनवलं आहे, वांगे आपण कशा प्रकारे भाजले आहेत गॅसवर आणि कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य टाकले आहेत आणि खूप सुंदर अशी ही सुद्धा रेसिपी आहे, डिश आहे. तर अवश्य पहा. तर चला सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत वांग्याचं भरीत बनवण्यासाठी एकदम गावरान पद्धतीतलं. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ रेसिपी. तर सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून. तर मित्रांनो वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहेत ना ते आहेत वांगे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे वांगे घेऊ शकता. तर मी हे लांब साईजचे वांगे घेतले आहेत, मला अवेलेबल झाले आहे. याच्यात बिया वगैरे कमी असतात, तुम्ही गोल सुद्धा घेऊ शकता, मोठे काळेवाले. त्यानंतर इथे कांदे घेतल्यात, दोन कांदे फोडणीसाठी जो भरीत बनवतोय त्यासाठी. त्यानंतर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, इथे लसूण आहे फोडणीसाठी, कढीपत्ता आहे फोडणीसाठी, मीठ. त्यानंतर हा लसूण आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना ते वांग्यांमध्ये भरून आपण आहे ना त्यांना भाजणार आहोत. इथे बारीक चिरलेली मिरची सुद्धा घेतली आहे, ही सुद्धा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. हळद आहे, इथे अख्खे मसाले जे कुटलेले, इथे धणे पावडर आहे, हा आहे काळा मसाला, स्पायसी तिखट असतो. त्यानंतर इथे जिरं आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण वांग्याचे भरीत बनवणार आहोत गावरान पद्धतीतलं. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य तर तुम्ही जाणून घेतले असाल, बघितले असाल. वांग्याचं भरीत जे आपण बनवतो एकदम गावरान पद्धतीतलं, काळ्या मसाल्यातलं, झणझणीत असं, तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य लागणार आहेत ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे, सांगितली आहे. नसेल समजलं तर मित्रांनो व्हिडिओ पॉज करा आणि व्हिडिओमध्ये मी वारंवार सांगतच असतो कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले. तुम्हाला जे वांगे अवेलेबल होतील ते तुम्ही घेऊ शकता, बाजारात जे भेटतील ते. मला हे लांब वांगे भेटलेत म्हणून मी लांब घेतले. तर चला रेसिपी सुरू करूया टाइम वेस्ट न करता, आणि कशा प्रकारे वांग्यांना भाजतोय, काय काय करतोय हे संपूर्ण जाणून घ्या. चला मित्रांनो रेसिपी सुरू करूया, स्टार्ट करूया. जे आपण आज बनवतोय वांग्याचं भरीत. तर सर्वप्रथम हात वगैरे व्यवस्थित स्वच्छ केल्यात. आता काय करूया, थोडंसं तेल घेऊया हातावर आणि तेलाला आहे ना मस्त असं मालिश करून हे जे आपले वांगे आहेत ना पाहून घ्या तुम्ही, यांना आहे ना तेलाची कोट करूया छान प्रकारे. अशी जेवढे जे आपण तीन वांग्याची क्वांटिटी घेतली आहे, अर्धा किलोच्या जास्त आहे ते वांगे. तर सर्वात अगोदर आहे ना असं ह्या प्रकारे तेलाने कोट करायचे आणि वांग्यांना पाहू शकता अशा चिरा मारल्यात, आत किडे वगैरे आहेत ते संपूर्ण पाहून घेतलं. आता काय करूया, एक एक लसूण आणि एक एक मिरची या वांग्यांमध्ये अशी भरायची आहे. जेव्हा आपण हे वांगे भाजू ना गॅसवर, आता कसं चुलीवर भाजलं तर खूपच छान आहे, पण आता चूल वगैरे आपली घरी आहे. आमच्या आगरी समाजात, आगरी कोळी समाजात चुलीवरच भाकरी बनतात, पण चुलीवर तर पॉसिबल नाही आणि तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करायची आहे, त्यासाठी ना आपण गॅसवरच हे करणार आहोत. तर प्रत्येक वांग्यामध्ये ना एक एक लसूण आणि एक एक आपण मिरची भरतोय ह्या प्रकारे असे कट करून. जेव्हा आपण हे वांगे भाजू ना तेव्हा लसूण आणि मिरचीचा आहे ना छान असा स्वाद, सुंदर असा स्वाद येईल वांग्यांमध्ये आणि मस्त अशी टेस्ट येईल. तर चला पटकन हा, हा लसूण आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया आणि यांना भाजून पुढची प्रोसेस करूया. तर संपूर्ण वांग्यांमध्ये आहेत ना मित्रांनो, पाहून घ्या तुम्ही, लसूण आणि मिरची मस्त अशी भरून घेतली आहे. आता पुढची प्रोसेस आपल्याला आहे ना गॅसवर आहे ना मस्त भाजायचे आहेत. तर चला आपले वांगे तर तेल वगैरे लावून मिरची आणि लसूण त्याच्या आत भरून घेतलंय, आता यांना भाजून घेऊया आणि पुढे कसं काय करतोय ना ते तुमच्या मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल वांग्यांना कशा प्रकारे चिरा मारल्या, त्यानंतर त्यांच्यावर तेल वगैरे लावून त्याच्यात लसूण आणि मिरची आपण भरली आहे.
तर
आता इथे गॅस ऑन केली आहे. सर्वात अगोदर हे जे वांगे आहेत ना त्यांना मस्त असे भाजायचे आहेत गॅसवर. दोन वांगे आता मी, तर चला यांना आहे ना मस्त दोन्ही साईडनं भाजूया आणि भाजून झालं ना का पुढे कसं काय करतोय ना तुम्हाला मी पुढे दाखवेन. तर मित्रांनो ज्यावेळेस आपण हे वांगे जेव्हा भाजू ना तेव्हा ही जी स्किन आहे ना त्याची पूर्ण आपल्याला करपवायची आहे, काळी करायची, कारण ती स्किन आपल्याला काढूनच घ्यायची आहे. पण जेव्हा वांग्याची वरची जी स्किन आपण व्यवस्थित प्रकारे भाजू ना ते आतपर्यंत सुंदर असे भाजले जातील. त्याच्यानंतर जो लसूण आणि मिरची घातली आहे आणि जो तेल आहे ना त्याचा सुद्धा मस्त असा फ्लेवर येईल. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो आपले जे वांगे आहेत ना त्याची स्किन खूप सुंदर अशी भाजली गेली आहे. स्किन पाहून घ्या एकदा. ह्याच प्रकारे तुम्हाला सुद्धा आहेत ना हे वांगे भाजून घ्यायचे आहेत गॅसवर. चुलीत भाजले तर खूपच छान, पण चुली वगैरे आता तर कमी आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आमच्या घरी चुलीवरच भाकरी वगैरे अजून भाजल्या जातात. आगरी कोळी जेवढा पण समाज आहे आमचा आणि इतर कोणाकडे पण असतात चुली, पण जाऊ दे आता आपण हे ना गॅसवर भाजून आहे ना ही रेसिपी पूर्ण करणार आहोत. तर छानरीत्या आहेत ना वांग्यांना मस्त असं भाजून घ्या आणि मऊ मुलायम करून घ्या. तर चला आपले वांगे तर मस्त असे भाजून होत आहेत. भाजून झाले ना पुन्हा तुम्हाला मी भेटतो.
मित्रांनो आपले जे वांगे आहेत ना तुम्ही पाहू शकता छानरित्या असे भाजले गेले. त्याची जी स्किन आहे ना ती सुद्धा मस्त अशी भाजली गेली आहे, तुम्ही पाहून घ्या. आता आहे ना काय करायचं, थंड करायचे आहेत आणि ही जी काय स्किन आहे ना वांग्यांच्या वरची जी आपण मस्तपैकी भाजून घेतली आहे, त्यानंतर जो मिरची आणि लसूण सुद्धा घातला होता ना तो सुद्धा प्रॉपर असा त्याच्यात भाजला गेला आहे आणि त्यांचा लसणाचा आणि मिरचीचा छान असा स्वाद त्याच्यात उतरला. आता काय करूया ना, थंड करून आहे ना, आता गरम आहे भरपूर, थंड करून ही वरची अशी स्किन काढून घेऊया आणि त्यानंतर ह्या मिरच्या पाहू शकता तुम्ही आणि हा जो लसूण आहे ना आपण त्याला भाजला होता त्यांना आहे ना मस्त मॅशरच्या साह्याने ना मॅश करून घ्यायचंय. तर चला मी झटकन आहे ना या वांग्यांची स्किन वगैरे काढून घेतो. ह्या प्रकारे असं तुम्ही सुद्धा काढा स्किन आणि ज्यानंतर हे जे वांगे आहेत ना त्यांना मस्त असे मॅश करा मॅशरच्या साह्याने. हे सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे कसं काय करायचं. तर यांना थंड करून येणार याची स्किन वगैरे काढून घेतो आणि त्यानंतर मॅश करून येणार पुढची प्रोसेस करतो. पाहू शकता मित्रांनो आपले जे वांगे आहेत ना त्याच्यावरची स्किन वगैरे आहे ना काढून घेतली. आता काय करा, काटा चम्मच घ्या एक आणि ह्या ज्या बीज आहेत ना बिया यांना काढून घ्या. जर तुम्हाला आवडत नसतील ना तर काढून घ्या, मी सुद्धा काढून घेणार आहे याच्यातल्या. वांगे आपले आहेत ना प्रॉपर असे भाजले गेले आहेत. त्यानंतर ह्या मिरच्या पाहू शकता आणि हा ज्या लसूण आहे ना तो सुद्धा मस्त असा वांग्यांमध्ये आहे ना फ्राय झाला आहे, त्याचा सुद्धा एक स्वाद आहे ना उतरला आहे वांग्यांमध्ये. तर आता सर्वप्रथम काय करूया, ह्या ज्या बीज आहेत ना बिया यांना काढून घेऊया. जेवढे पण वांग्यांच्या आत आहेत, तुम्हाला जर आवडत असतील ना तर ह्या बिया ठेवा, नाहीतर यांना आहे ना काढून घ्या. आणि वांगे सुद्धा आहेत ना मस्त असे भाजले गेले आहेत. तर चला जेवढ्या पण ह्या बिया आहेत ना त्यांना मी काढून घेतो आणि काढून झाल्याच्या नंतर आहे ना यांना मॅश करून आहे ना फोडणी देऊन आहे ना झटपट ह्या वांग्याचा भरीत झणझणीत असा तुमच्यापर्यंत बनवून दाखवतो. तर चला या बीज वगैरे काढून घेतो. ह्या प्रकारे तुम्ही काटा चम्मच घ्या, इझी निघतात, इझिली साफ होतात त्याच्यातनं. मिरची काढून घेऊया ही, मिरच्यांचा सुद्धा मस्त असा फ्लेवर आला आहे. तर चला वांग्यांमधनं बीज वगैरे काढून घेतो आणि काढून झाल्याच्या नंतर मॅश करून आहे ना पुढची तयारी करतो. इथे मॅशर सुद्धा घेतलाय, पाहून घ्या तुम्ही, या मॅशरच्या साहाय्याने याला मॅश करायचंय. तर बीज वगैरे काढतो आणि मॅश करून पुढची प्रोसेस करतो. आणि मित्रांनो पाहू शकता आपला जो वांगे होते ना, तीन वांगे आपण आपल्या क्वांटिटीनुसार घेतलं होतं.
तर
तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. त्यांना आहे ना भाजून वगैरे कसं काय ते संपूर्ण मी मागच्या क्लिपमध्ये सांगितलं आहे. तर व्यवस्थितपणे त्यांना भाजून बिया वगैरे काढून घेतल्या आहेत. त्यानंतर त्यांना मॅशरच्या सहाय्याने मॅश करून आहे ना आपला वांग्याचा जो बॅटर आहे ना तो रेडी केला आहे. आता आपण काय करूया, फोडणीची तयारी करूया. कशा प्रकारे मसाला मी बनवतोय आणि हा झणझणीत वांग्याचा भरीत आपण तयार करतोय ना हे तुम्ही पाहून घ्या. तर वांगे तर आपले मॅश करून घेतले, त्यानंतर त्याच्यात मिरची आणि जो लसूण आपण भाजला होता ना तो सुद्धा मस्त मॅश करून घेतला आहे. आता पुढची प्रोसेस करूया. जे आपण फोडणी देऊन जो बॅटर बनवून त्याच्यात हा वांग्याचा भरीत फ्राय करून घेणार आहोत ते तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो इथे घेतला एक पातेलं. तुमच्याकडे कढई असेल तर कढईत बनवा, फ्राय पॅन असेल जे काय असेल त्याच्यात बनवा. मी पातेलं घेतलं, त्याच्यात घालूया तेल. आता वांग्याचं भरीत म्हटलं की तेल थोडा जास्तच लागेल, पण मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगतोय का गरमीचं प्रमाण वाढल्यामुळे तेल मसालेवाले पदार्थ आपण कमी प्रमाणात बनवणार आहोत. शरीराला आपण थंड ठेवणार आहोत, जास्त गरम वस्तू काही खाणार नाही आहोत. तर पातेल्यात घातल्या आपल्या गरजेनुसार तेल. आता आपला तेल गरम होतोय ना तोपर्यंत हे जे काय साहित्य आहे ते आपण पुढे घेऊया फोडणीचे आणि फोडणीची तयारी करूया. तर सर्वात अगोदर हा लसूण आहे, बारीक चॉप करून घेतला, हा लसूण आपण घालूया आणि लसूण आहे ना मस्त लाल करून घेऊया. लसूण आपला फ्राय होतोय ना त्या स्टेजवर हा कढीपत्ता आहे तो सुद्धा घालूया. कढीपत्ता घातल्याच्या नंतर ना ही बारीक मिरची कापली आपण ती घालूया. जेव्हा मिरची आणि लसूणचे चंक्स आपल्या तोंडात येतील ना, जेव्हा आपण भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ त्यावेळेस हा वांग्याचा भरीत आहे ना खूप छान टेस्टी लागतो. तर चला मिरची लसूण आणि कढीपत्ता भाजतोय त्या स्टेजवर काय करूया, घालूया थोडंसं जिरं आणि हे चारही इन्ग्रेडियंट आहेत ना मस्त भाजून घेऊया. तर चला यांना आहे ना भाजून घेतो आणि पुढे काय कसं करायचंय ना ते तुम्ही पाहून घ्या. तर आपला जिरा, कढीपत्ता, लसूण आणि मिरची आहे ना मस्त लाल झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, ह्या स्टेजवर हे जे दोन कांदे आहेत ना बारीक चिरलेले पाहून घ्या तुम्ही, हे कांदे घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना मस्त असा लाल कलर येईपर्यंत भाजून.
तर मित्रांनो पाहू शकता आपला कांदा, त्यानंतर लसूण, कढीपत्ता, मिरची प्रॉपरली ज्या प्रकारे आपल्याला हवं होतं ना भाजून घेतलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे भाजा, जास्त करपवू नका, नाहीतर है ना करसट टेस्ट येते वांग्याच्या भरीतमध्ये, भरत्यामध्ये. तर आता या स्टेजवर घालूया थोडे थोडे मसाले. तर सर्वात अगोदर थोडं आपण घालतोय अख्खे मसाले कुटलेले. त्यानंतर घालूया एक चमच हळद. हळदीच्या नंतर घालूया एक मोठा चमच धणे पावडर. धणे पावडर घातल्याच्या नंतर हा जो काळा मसाला आहे ना स्पायसी तिखट असतो, हा सुद्धा आपण एक चमच घालणार आहोत. दोन चम्मच घातल्यात सॉरी. आणि घालूया चवीनुसार मीठ आणि दोन चम्मच मीठ सुद्धा घातलाय. या स्टेजवर आपण घालूया थोडंसं पाणी, जेणेकरून मसाले आपले जळणार नाहीयेत. आणि हा जो बॅटर आहे ना संपूर्ण त्याला मस्तपैकी एक दोन मिनिटं आहे ना शिजवून घेऊया. ऑइल सेपरेटली होईपर्यंत हे मसाले वगैरे आहेत ना आपल्याला प्रॉपरली शिजवायचे आहेत. झटपट बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर एकदा अवश्य तुम्ही सुद्धा ट्राय करा. भाकरी, चपाती किंवा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी बरोबर ही खाण्यासाठी टेस्टी अशी डिश आहे. तर चला कांदा वगैरे मऊ मुलायम करून घेऊया. जो काय बॅटर आहे ना आपला मस्त आहे ना त्याला शिजवून घेऊया. आणि हे शिजवून झाल्याच्या नंतर वांगे आपल्याला घालायचे आहेत. आणि वांग्यांना सुद्धा एक ऑलमोस्ट तर वांगे आपले भाजले गेले आहेत, ते सुंदर असे शिजले गेले आहेत, पण प्रॉपरली मसाल्यांबरोबर येतात त्यांना आपल्याला शिजवायचं आहे. तर पाच मिनिटं हा जो बॅटर आहे ना पूर्ण शिजवून घेऊया. पाणी वगैरे त्याचा आहे ना पूर्ण ड्रेन करून घेऊया, सोकून घेऊया. आणि त्यानंतर हा हे वांगे घालून वांग्याचा भरीत बनवून तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर चला मसाल्यांना आहे ना प्रॉपरली शिजवून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना, कांदा आणि जे मसाले वगैरे घातले होते ना प्रॉपरली तेलामध्ये फ्राय झाला आहे, ऑइल सुद्धा सेपरेटली झाला आहे. आपण जो पाणी घातला होता ना पाण्यामुळे कसे मसाले जळले नाहीयेत, करपले नाही, करसटपणा त्याचा येणार नाही म्हणून पाणी घातलं होतं. तुम्ही सुद्धा पाणी घाला या स्टेजवर. आणि आता काय करूया, पाहून घ्या तुम्ही, हा जो आपला वांग्याचा बॅटर आहे ना आपण मॅश करून घेतला होता तो सुद्धा मस्त असा मॅश झालाय. आता या स्टेजवर हा संपूर्ण बॅटर याच्यात सोडूया आणि याला सुद्धा आहे ना एकजीव करून घेऊया व्यवस्थितरित्या आहे ना मसाल्यांमध्ये प्रॉपरली आहे ना याला एकजीव मिक्स करून शिजवूया. आणि झटपट बनणारी ही डिश आहे, जो आपण झणझणीत वांग्याचा भरीत भरीत बोलू शकता, वांग्याचा भरता सुद्धा बोलू शकता, हा रेडी करून घेऊया. तर चला एकजीव करून घेतो आणि वाफेवर याला शिजवूया, स्टीमवर पातेल्यावर ठेवूया झाकण. तुम्ही याच्यामध्ये ना मित्रांनो शेंगदाण्याचा कूट सुद्धा टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, पण मी तर काही टाकणार नाहीये. तुम्हाला एक मी सांगितलं, जर तुम्हाला आवडत असेल शेंगदाण्याचा कूट तर शेंगदाण्यांना भाजून येणार मस्तपैकी याच्यात शेंगदाण्याचा कूट वगैरे घाला आणि ही छान सुंदर अशी रेसिपी डिश आहे ना बनवून आनंद घ्या.
तर चला पातेल्यावर ठेवतो झाकण आणि पाच मिनिटं ना वाफेवर शिजवतो. वाफेवर कसं काय जे मसाले आहेत ना प्रॉपरली वांग्याचा जो भरीत आपण बनवतो त्याच्यामध्ये उतरतील, सुंदर असा फ्लेवर येईल. तर चला पाच मिनिटं झाकण ठेवूया, वाफेवर शिजवूया. पाच मिनिटानंतर तुम्हाला पुन्हा भेटतो आणि पुढे कसं काय करायचं तुमच्यापर्यंत शेअर करतो. मित्रांनो पाच मिनिटं झालेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता प्रॉपरली जो वांगा आहे ना भरीत वांग्याचा रेडी झाला आहे. जसं आपल्याला आवश्यक होती ना त्याच प्रकारे शिजला गेलाय, एकदम गावरान पद्धतीतलं. आता या स्टेजवर काय करूया, ही फ्रेश कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीरच्या बरोबर आहे ना अजून एक पाच मिनिटं आहे ना वाफेवर स्टीमवर शिजवूया. अजून जर तुम्हाला याला चटपटी स्वाद द्यायचा असेल, फ्लेवर द्यायचा असेल ना तर तुम्ही याच्यात आमचूर पावडर किंवा चाट मसाला, निंबू सुद्धा घालू शकता. तर मी घालतोय हलकसं आमचूर पावडर घालतोय, हलकी घालतोय. याच्याने आहे ना एक असा आंबट छान असा स्वाद येईल, फ्लेवर येईल खाण्यास. आणि गरमीच्या दिवसात जेवढं आंबट वगैरे खाऊ ना तेवढं शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर हलकासा असा चाट मसाला घातले, आमचूर पावडर घातली आहे मित्रांनो. एकजीव करतो एकदा, याचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे आणि व्यवस्थितरित्या आहे ना याला एकजीव करून मिक्स करून आहे ना शिजवून घ्यायचं आहे. ऑइल वगैरे प्रॉपरली सेपरेट झाला आहे, तुम्ही पाहू शकता तेलाची क्वांटिटी सुद्धा खूप कमी आहे. ह्याच प्रकारच्या तुम्ही डिशेस बनवा आणि आनंद घ्या. तर चला एक पाच मिनिटं आहे ना असंच याला झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची छोटीशी रेसिपी, पण खाण्यात स्वादिष्ट टेस्टी अशी रेसिपी आहे, जी आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरता सुद्धा बोलू शकता, गावरान पद्धतीतला झणझणीत असा वांग्याचा. तर ऑलमोस्ट पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया पातेल्यावरचं आणि पाहू शकता मित्रांनो आपला जो वांग्याचा भरीत आहे ना रेडी झाला आहे. सर्व करूया आणि सर्व करून आहे ना तुम्हाला दाखवतो. तर चला एक डिश घेतली आहे, डिशमध्ये आहे ना सर्वात अगोदर हा वांग्याचा भरीत आहे ना तो काढून घेऊया. तर चला काढून घेऊया वांग्याचं भरीत. गरमागरम असं वांग्याचा भरीत रेडी आहे खाण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारचं आहे ना वांग्याचं भरीत एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर अशी रंगत आली आहे. घालूया गार्निशिंगसाठी फ्रेश कोथिंबीर याच्यावर सुद्धा आणि रेडी आहे मित्रांनो आजची आपली डिश. ते आपण बनवलंय झणझणीत वांग्याचं भरीत. आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण झणझणीत गावरान पद्धतीतला वांग्याचा भरीत बनवला आहे ना, तुम्ही कंडिशन पाहू शकता खूप सुंदर दिसतोय. काळ्या मसाल्यात आहे ना त्याला मस्त असा फोडणी देऊन शिजवून घेतलाय. वर घातली आहे थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर मित्रांनो एकदा अवश्य नक्की ही डिश बनवा. भाकरी, चपाती, ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाण्याचा आनंद घ्या. तर कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा.
ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये ना वांग्याचं झणझणीत भरीत एकदम गावरान पद्धतीतलं कसं कशा प्रकारे बनवायचं बनवलं आहे ना ही संपूर्ण माहिती मी दिली आहे. तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला असेल आपण वांग्यांना कशा प्रकारे कट केलं आहे, त्यानंतर त्यांना तेल लावून त्याच्यात मिरची आणि लसूण घालून आहे ना त्यांना गॅसवर छानरित्या भाजलं आहे. भाजल्यानंतर त्याची स्किन वगैरे काढून आहे ना मित्रांनो त्याला मॅश करून आहे ना कांद्या आणि जे आपण मसाले वगैरे घालून आहे ना सुंदर अशी फोडणी देऊन शिजवून घेतले आहेत. तर अशा रीत्या आहे ना ही आजची रेसिपी डिश मी बनवली आहे, बनवून दाखवली आहे. तर आशा करतो तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल. तर आवडली असेल ना मित्रांनो तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद.